साईबाबा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी शिर्डीच्या नगरपंचायतीचं कामकाज या बाबतीत आज क्षेत्रभेट दिली. कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखेतील एकूण तीनशे सोळा विद्यार्थ्यांनी आज शिर्डी नगरपंचायतीला भेट दिलेली आहे. तर भेट शासनाच्या शासन निर्णयानुसार आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या परिपत्रकानुसार काढण्यात आलेली आहे. नगरपंचायतीचे मुख्याधिकारी सतीश दिघे यांनी यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आहे आणि या कार्यक्रमासाठी माननीय शिवाजी गोंदकर यांची प्रमुख उपस्थिती होती. एम पी एस सी मार्फत मुख्याधिकारी म्हणून निवड करण्यात आलेले माननीय विनायक कोते, दिलीप संकलेचा तसेच नगरपंचायतीचे सर्व विभाग प्रमुख या सर्वांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. विद्यार्थ्यांसाठी अशा पद्धतीने प्रात्यक्षिक पातळीवर काढलेल्या या उपक्रमाचं यावेळी शिवाजीराव गोंदकर यांनी कौतुक केलं. विद्यार्थ्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्रशासकीय आणि राजकीय बाबींचा अभ्यास करावा असं मत यावेळी बोलताना शिवाजीराव गोंदकर यांनी व्यक्त केलं. नगरपंचायतीच्या विविध विभागांची माहिती आणि कार्यपद्धती यावेळी विद्यार्थ्यांना समजून सांगण्यात आली.
स्वतःच्या आवडीने हे फक्त श्रीमंतचे विषय आहेत, परंतु बाकीचे जे डेव्हलपमेंटचे जे विषय असतात ते ओव्हरऑल सगळ्यांचे सारखेच असतात.
पंचायत राज प्रणालीतील विविध बाबींची माहिती होण्याच्या उद्देशानं घेतलेली ही क्षेत्रभेट बलशाली भारताच्या जडणघडणीतील एक महत्त्वाचा टप्पा समजला जाईल यात शंकाच नाही. महा-प्रक्षेपण शिर्डी.